नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन बद्दल नवीन खुशखबर जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. केंद्र सरकारने पेन्शन योजनेत महत्त्वाचा बदल केलेला आहे. राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत एन पी एस अंतर्गत समाविष्ट असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून यू पी एस ही नवीन पेन्शन प्रणाली लागू केली आहे. तिची नुकतीच अधिसूचना जाहीर करण्यात आली आहे. तर काय आहे पहा सविस्तर. निवृत्तीवेतन नियामक मंडळाने म्हणजे पी एफ आर डी एने एकीकृत निवृत्तीवेतन योजना यू पी एस मंजूर केली आहे. आता राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेत समाविष्ट असणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या अंतिम बारा महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के निश्चित निवृत्ती वेतन मिळणार आहे. परिणामी कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनासाठी एक नवीन पर्याय खुला झाला आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अंमलबजावणी. मित्रांनो, सदरील नव्या नियमावलीनुसार एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून यू पी एस योजनेत नोंदणी आणि दाव्यांचे अर्ज ऑनलाईन व प्रत्यक्ष स्वरूपात सादर करता येणार आहे. मात्र सेवेतून काढून टाकलेल्या किंवा राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना हा पर्याय उपलब्ध असणार नाही. पन्नास टक्के निश्चित निवृत्तीवेतन आणि सेवा अटी. मित्रांनो, नवीन यू पी एस प्रणालीद्वारे कर्मचाऱ्यांना अंतिम बारा महिन्याच्या वेतनाच्या पन्नास टक्के वेतन पेन्शन म्हणून मिळणार आहे. यासाठी एकूण सेवेची अट ही पंचवीस वर्ष असणार आहे. यासोबतच कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढ झाल्यानंतर पेन्शनमध्ये सुद्धा वाढ होण्याचा मार्ग सुकर होणार आहे. सदरील पेन्शन योजनेत किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळणार असून त्यासाठी दहा वर्ष सेवा असणे आवश्यक आहे. सन दोन हजार चार पासून जुनी पेन्शन योजना बंद केल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्याला सुरुवातीला डी सी पी एस नंतर एन पी एस योजना सरकारने लागू केली. या दोन्ही योजना शेअर बाजाराशी निगडीत असल्याकारणाने पेन्शनची हमी कर्मचाऱ्यांना याद्वारे मिळत नव्हती. सरकारच्या या पेन्शन योजनेत अनेक त्रुट्या असल्याकारणाने कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी आंदोलने केली. कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या आंदोलनाचे फलित म्हणून सरकारने नवीन राष्ट्रीय पेन्शन योजनेत बदल करून आता ही युनिफाईड पेन्शन स्कीम आणलेली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.